बामन देवेंद्र फडणवीस मराठ्यांविरुद्ध दोन उपमुख्यमंत्री, मराठ्यांचे या ठिकाणी एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री असा वाद तू लावायला लागलाय. तू जर का त्यांना दोघांना घेऊन बसत असेल तर आमचा सगळा मराठा, पूर्ण पक्षातील सर्व मराठा समाज एकत्र येईल. आता तुझ्या गनिमी काव्याविरोधात आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा बामणी काव्याविरोधात छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा तुला आता बघायला. या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम गृहमंत्री या ठिकाणी करत आहे. त्यांनी कायदा सुव्यवस्था मेंटेन करायला पाहिजे. मराठा समाजाला वारंवार असं धारेवर धरून मराठा समाजाला नेहमी टार्गेट गृहमंत्री करत आहे आणि आज मनोज दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की या ठिकाणाहून आपण हॉस्पिटलाइज व्हावं. 2 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही सरकारला देणार आहे की पाटलांनी अगोदर उपचार घ्यावे, त्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे.
मी लातूरून एक समाज बांधव म्हणून सकल समाजाच्या वतीनं इथं उपस्थित झालेलो आहे. खरोखर माझ्या अंगामध्ये एक ऊर्जा संचारली आहे की मनोजदादांनी जे समाजासाठी वंचित आतापर्यंत शिक्षण आणि नोकरीमध्ये आमच्या ह्या कुणबी कुणबी आहोत आम्ही मूळ, तर आम्ही कुणबी, आम्हाला ह्या ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे. हे 10% फसवा आरक्षण आहे, ह्याच्यामुळे आमचं काहीच भलं होणार नाही. आम्ही मूळ कुणबी आहोत. तर सकल मराठा समाजाला शासनानं असं तोंडाला पानं न पुसता मनोजदादा जे घेतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, त्यांच्यासाठी आम्ही मरायला तयार आहोत. आज मी इथं.